की भगवान लहान झाले, वसुदेवाच्या फेऱ्या तुटून पडल्या. अहो देव आहे तिथं प्रत्यक्षात. आणि आल्हाद बाळाला उचललं आणि त्या टोपल्यात ठेवलं. टोपलं कोंबड्या धरायचं झाप वगैरे नाही. टोपलं म्हणजे असं रुंद असतं पसरट. एखादा कार्यक्रम असला की त्याच्यामध्ये ते पहिल्या चपात्या वगैरे काय असेल ते टाकायचे. असं टोपल्यात घातलं आणि डोक्यावर घेतलं. कुलप निघून गेली बाजूला. पुढं गेलं तर पाऊस पडतोय. हो पहा तुम्ही, रिमझिम पाऊस चालू आहे. यमुना नदी दुथडी भरून वाहती. कसं जायचं पलीकड? प्रत्येक जण बुवा आईचंच कौतुक करतो, बापाचं कौतुक करतच नाही. हा? बापाने काय घोडं मारलं का? ह्या सगळ्या माता भगिनी बसल्या, तुम्ही विचार करा आपल्या आपल्या बापाचं. बापाचं मुलीवर मुलावर किती प्रेम असतं हे बाप झाल्याशिवाय कळत नाही. विठ्ठल विचार केला नाही वसुदेवाने. निघाले. जसं जसं पुढं जाय तसं तसं पाण्याचा पूर वाढू लागला. वसुदेवाच्या इथं हनवटीपाशी पाणी आलं. वरच्यावर टोपली उचलून धरली. देवा माझं जाऊ दे रे, पण माझ्या बाळाला वाचव. देवाला अरे मी तुझ्या वरच आहे, तू का काळजी करतो, तुम्ही घाबरू नका पप्पा. हळूच त्याने त्या टोपलीतून पाय काढला आणि त्या गंगा मातेला दर्शन दिले यमुनेला. आणि जसा हायवे व्हावा तसं तुम्हाला जो मधनं इतका हायवे मोठा झाला, दुईकड पाणी थांबलं, जसं बांध घालावा तसा. आणि मग वसुदेव झटक्यात गेले आणि तिथं ठेवला. माया उपजली तेथे मज ठेवी आणि येते. हो माया जन्माला आली, मग मला ठेवा आणि त्याला आणा. त्यावेळेस त्यांनी सांगितलं. आतमध्ये गेले, सगळे झोपेत आहेत. वसुदेवाच्या डोळ्यातून दोन दोन धारा चालल्या. का? अरे आपल्या मुलासाठी दुसऱ्याचं मूल मारणं हे आपल्या मुलासाठी बारा बकरीचे दावण देणं हे तितक्यापेक्षा बेकार आहे. विठ्ठल विठ्ठल. मूल कोणाचं?
हे लक्षात घ्या, कुठल्या शास्त्रातले राक्षस. अरे राक्षसांना जाऊ द्या ना तिकडे. बाळूमामा काय सांगते? बाळूमामा लहान असताना त्यांच्या नगरीमध्ये मेंढीची हत्या करण्याचा प्रयत्न चालू होता. ते मामाने एका शब्द एक मेंढी हत्या करायची नाही, नाहीतर सगळ्याला जाळून भस्म करेल. लक्षात घ्या, भगवान शंकराचा अवतार आहे. मग आपलं चाललंय आपलं, तुम्ही एक लक्षात घ्या. घेतो बकरियाचा जीव ऐशी अशी कोण म्हणे देव, आपुल्या पोटाती मागती सीते अवदान, आपुल्या इच्छे आणि का पिढे तो देईल बराडी. हे मराठी महाराज अभंग तुम्ही लक्षात ठेवा. काय सांगितले? आपुल्या इच्छा, त्यांच्या इच्छेनं जसं वाटत ना बरं का, तसेच हो. मग काय एकदा कापलं म्हणजे झालं का नाही, महिन्याभराने पुन्हा आणखी काय तर झालं असतं. मग म्हणतात त्या देवाचं चुकलं. अरे कुठेही फिरा तुम्ही, पुन्हा पुन्हा जन्माला येऊन तुम्हाला या जर गोष्टी केल्या, चौऱ्याऐंशी लक्षणे फिरता दुःख भोगिले, ज्ञानदृष्टी हरपले दोन्ही नेत्र.
ज्ञानदृष्टी हरपले नेत्र.
अशी अवस्था आहे. आणि म्हणून आता हा काळ चांगला आहे, सीझन चांगला आहे. शेतकरी कधी पेरणी करतो? हो, वापसा आल्यावर, पाऊस पडल्यावर, तसा सीझन आहे. आणि या सीझन मध्ये आता साधून घ्या, फक्त प्राणी हत्या बंद करा बस. विठ्ठल विठ्ठल. आणि तुम्ही अरे बंद करा, तुमच्याकडे येते ती. जय श्रीराम. विनोद केला काय राजू भाऊ, असू द्या. म्हणून वाईट वाटलं गोष्ट, अरे आपल्या मुलाला वाचवण्याकरता ह्यांच्या मुलगा जीव द्यायचा, पण त्याच सांगणं आहे. आणि म्हणून त्या मुलाला ठेवलं आणि ती मुलगी उचलली, कारागृहात आले, पुन्हा बेड्या द्यायचे ते. आणि त्या मायेनं आक्रोश करायला सुरुवात केली. आणि कंसाला जमलं, चला महाराज, का आठवा जन्माला आला, चला. पळतच विचार नाही काय नाही, डायरेक्ट त्या पायाला धरून बाहेर आणलं. देवकी माता म्हणते, अरे दादा ही मुलगी आहे, मुलगा नाही. नाही त्या देवाचं काय खरं, मुलीचा मुलगा मुलगीचा मुलगा, तो काही करू शकतो. म्हणजे धरलं पायाला. अरे ते आदिमाया शक्ती लक्षात ठेवा, अख्ख्या जगाला ती रडवती, अख्ख्या जगाला ती हसवती. जिच्यापासून लक्षात ठेवा तिनेही देव जन्मा आदिमाया आहे. आणि जसं कंसाने धरलं घर घर फिरत तसेच निसटून गेले हातातून.
तुझा लागी उपजला मदादी उपजला मदादी उपजला मदादी
लक्षात निघून गेला. पहाटे चारला गोकुळात दारा कार्यक्रम बर का. त्यावेळेस नंदबाबाची बहीण उठली डायरेक्ट यशोदा मैयाच्या बेडरूम मध्ये गेलं, पाहिलं तर ते मूल खेळते आणि हे झोपलेले. यशोदा मैया झोपले गेलं, उठा उठा बहिणी, इथं काय झाले बघा. आणि बघितलं सुंदर बाळा असं राजस सुकुमार मदनाचा पुतळा रवी शेशी कळा लोपलिया कस्तुरी मळवट चंदना रुळे महाळकंठी वैजंती. असं ते बाळ पाहिलं आणि यशोदा मायला एवढा आनंद झाला, कारण मुलंच नव्हतं ना. हो लक्षात घ्या, ते सुनंदा तिचं नाव होतं, कुणाचं? वसुदेवांच्या नाही, नंदबाबाच्या बहिणीचं. नंद भैया, नंद भैया, अरे क्या हुआ सुनंदा, आपको लाला भये, नंद भैया आपको लाला भये, सच प्रतिसच. ते तिथूनच पळत आलं नंद बाबा. सुनंदा सगळ्या गळ्या अंगात दागिने काय होतं सगळ्या सुनंदाला देऊन टाकले. काय पागल, त्याला बारा वर्षानं मूल व्हावं आणि त्याला जसं कळत नाही काय काय करावं, तसे हे नंदबाबाची अवस्था. त्या गोळीने कामं टाकली, राजाचं मूल आहे सांगतो.
राजाची शिळी मिली राजवाड्यात. महाराज कशी मिली? ताप आलता का, थंडी आलती का, काय झालं? पण गरीबाची छोकरी झोपडीत मेली, तिचं कुणी दुःख विचारत नाही. विठ्ठल
झाला
हो पहा तुम्ही. आणि सगळ्या लगबगीनं निघाल्या सगळं. कशा चालल्या त्या अशा मोकळ्या नाही, सुंटवडा डिंकवडा जे काय लागतं सगळं डोक्यावर हार घेऊन निघाल्या. एक दावे एके पुढी थाटे वाटे सुंटवडी.
ताटी वाटे
लक्षात ठेवा, सगळ्या गोकुळात वारसा वार्ता पसरली. कशाची? राजाला मुलगा झाला, राजाला मुलगा झाला, सगळीकडे वार्ता पसरली.
गवळणा म्हणती गवळणी लाल पुत्र झाला यशोदीला. गवळणा म्हणती गवळणी लाल पुत्र झाला यशोदीला.
म्हणत गौरणी पुत्र झाला यशोदेला, गौरणा म्हणत गौरणी पुत्र झाला यशोदेला.
लाल पुत्र झाला यशोदीला. म्हणती गवळणीला पुत्र झाला गवळणा म्हणती गवळणी लाल पुत्र झाला यशोदीला. गवळणा म्हणती गवळणीला पुत्र झाला यशोदीला. एक धावती एके पुढे साथी गवळणा. गवळणा म्हणती गवळणी लाल पुत्र झाला यशोदीला. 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 हो रे हो रे हो रे हो रे.
पहा तुम्ही एवढा मोठा उत्सव. गुढिया तोरणे करती कथा गाती गाणी, उत्सव साजरा झाला.
ते कथा गाती गाणे
आपण सप्ताह करतोय की नाही, बरोबर असा मंडप दिला, गुढ्या उभारल्या. आपण फक्त वर्षातून एकदाच गुढी उभा करतो. कधी? हा गुढीपाडव्याला.
ज्ञानोबा म्हणतात माझ्या जीवेची आवडी पंढरपुराने पांडुरंगे मनरंगले गोविंदाचे.
पंढरपुराने गुडी मन रंगले गोविंदाचे गोडी.
असा उत्सव साजरा झाला आणि इकडं कंसाने सभा भरवली बरं का. थोडक्यात चिंतन, सभेमध्ये सर्वजण आले. त्या सभेचा विषय कंसाला मारणारा शत्रू पळून गेला म्हणून, आणि तो कुठं गेलाय तर गोकुळात गेलाय. जो कोणी मारेल त्याला दहा गाव जहागिरी बक्षीस. मग प्रत्येकाचं बोट बरोबर का, लहान बाळाला मारायचं ना, काय मोठ्या माणसाला मारायचं नाही. दहा गाव मिळतात म्हणजे काय माराय हरकत आहे, चला. आणि सभेमध्ये विषय चालला तेवढ्यात पुतना आली. दादा कशालाही भरवला दरबार, तुला येत. शत्रू पळून गेला गोकुळात आणि त्याला जो कोणी मारला दहा गाव जहागिरी बक्षीस. ते यांचं काम आहे का दादा? तुम्हाला एवढे कळत नाही, महिलांचं काम आहे. आणि महिलांच्या तिथं जाणं महिलाच लागतील, बाकीच्या कोणी जाऊ शकत नाही. बाळंतण झालेली आहे ती. मग मी जाते म्हणजे मग तुझी मिरवणूक काढली अख्ख्या गावातून, मथुरेतून मिरवणूक काढली, वस्त्र दागिना दिली, सुंदर रूप धारण केलं, डोक्यावर पाटी, त्याच्यामध्ये जे काय लागतं बाळंतीला सगळा होता बरं का. आणि ती जशी आली गोकुळात, प्युअर स्थानामध्ये विष भरलं तिनं आणि रस्त्याने येता येता गरीबाची पन्नास बाळ मारली तिनं. का नमुना कसा काय ती बघण्याकरता बरं का. गेली यशोदे बाहेर ये, बाहेर ये यशोदे. यशोदामाई बाहेर आली, डोक्यावर पाठी पाहिलं, सुंदर दागिने एवढं पाहिलं, म्हणजे कुठून आली माऊलीला कधी पाहिलंच नाही. मी तुझी मावस बहीण. अरे माझ्या आईला म्हणजे मावस बहीण कुठून झाली तू? हा कसे होते नाही लांबच्या नात्याने. बरं ये आली तर बस. हे पहिलं संकट त्या देवावर आलेलं बरं का. संतांनी जे मंत्र तयार केला त्याच्या माग उद्देश आहे रामकृष्ण हरी. ह्या दोन्ही अक्षरामध्ये समानता अजिबात नाही, सगळी भिन्न भिन्न अक्षर आहेत. तरी पण हाच मंत्र का की ज्याच्या पोटी राक्षस जन्माला येतात, रामानं ताटिका मारली आणि यानं पुतना मारली, म्हणजे कार्यामध्ये समानता आहे. विठ्ठल बर बस आलेच ना, छान चहा बी घे, सर्व कर. मी तुझ्या बाळाला भेटाले. कुठे आहे बाळ? बाळ झोपले, चहा पाणी घे, मग जाग होते. मग ते म्हणतो आमच्या आईला काहीच कळत नाही का? अरे मी ह्याच्याकरता येतो, ह्यांना संपासाठी तर आलोय मी. आणि झोपला ना सांगते, तेवढ्याच मोठ्याने रडायला सुरुवात केली. येशूने किती खोटा बोलते, आणि इकडे ते बाळ तिनं आणलं आपलं, तिच्या मांडीवर आतमध्ये गेले.
पाहिला नंदाचा नंदन, पाहिला नंदाचा नंदन, पाहिला नंदाचा नंदन, पाहिला नंदाचा नंदन.
पाहिला आनंदात काय त्याने मन मनच जिंकलं तिचं लक्ष
येणे वेदिले येणे वेदिले येणे वेदिले मन पाहिला.
दिले मन पाहिल्याबरोबर ते पुतणाच्या शावदरी ह्याला कशाला मारावं, तिच्या मनात एवढं आलं. अरे भगवान म्हणजे तुझ्या कार्याला आणि चिमटा घेतला हे जागे हो. आणि पुन्हा लगेच अशी राक्षसी टवकारली आणि देवाने डोळं झाकलं. पहिला नमस्कार भगवान शंकराला केला. देवा, या बाबाने विष प्राशन केलं, समुद्रातून निघालेलं आणि सगळ्या अंगाची धाई झाली. चंद्र डोक्यावर घेतलं तरी पण अंगाची लाही काही थांबत नाही. आणि मग त्या बाबाचा धावा केला, त्या अख्खं निळं झालं विटेवरलं आणि या बाबाचा फक्त कंठ निळा झाला. हे गंमत पहा, भक्तीची कसं आहे तुम्ही एक एकाचे
हृदय गोडी साखरेचे ठाई.
गोडी साखरे. आपण याच्यावर एक कीर्तन करून पाहायचे महादेवाच्या ह्याच्यावर बरं का, असं ते काय हरकत नाही. आणि म्हणून मग डोळे झाकले, विनंती केली, देवा आम्ही तर दूध खायला आलो, वीस तुम्ही प्रसाद करा. माणसाच्या शरीरातील ऑइल आहे, याच्यावर इंजिन चालतं शरीररूपी. आणि हे ऑइल चांगलं झाल्याकरता हे फिल्टरचं काम हे तुझं झालं बरं का. विठ्ठल तुम्ही म्हणता डॉक्टर फिल्टर करत नाही का? डॉक्टर रक्त बदलतो, फिल्टर करत नाही तो. लक्षात ठेवा, हे स्वच्छ रक्त करण्याकरता ही जागा आहे, जास्त दिवस जगण्याकरता ही जागा आहे, ही सुखाची जागा आहे. म्हणून इथं या ठिकाणी कीर्तनात हजर राहा बस. हो, लक्षात घ्या. सगळं संपवलं, पुतना धाड दिसणार तिच्या ठिकाणी. काय पडलं म्हणे यशोदा बाहेर आली तरी राक्षसी मोठ्यानं वरडायला सुरुवात केली. अख्खं गोकुळ त्या ठिकाणी गोळा झालं. आणि पाय पहिल्यांदा एवढी मोठी महिला केली, कारण पुतना केली, कारण पुतना ज्या वेळेला जाळली तिचा सुगंध कुठे गेला? मथुरेत गेला. सुगंध कशाचा? मग ते दूध घालायला म्हणजे अहो ती पुतना मारली तिकडे, तिचा सुगंध आहे सगळं मथुरेत वार्ता झाली. कंस पुन्हा घाबरला, बापरे माझी बहिणी मारली. पुन्हा महाबळ भट्ट बोलवला. तो काय चमत्कारिकच. सगळ्या आपल्याला महिलांची अवस्था अशीच आहे. किती जरी चांगलं सांगितलं काकाने, एखादं जर पुन्हा आला का नाही भव्य वस्त्रातला, हो भविष्यकार ए भविष्यकार, आणि नेमका त्याच वाड्यासमोरून चालला होता. त्याला कुणाचं देवाचंच भविष्य सांगायचं. त्याने असं लगेच गंभीर चेहरा केला. यशोदा घाबरली, बापरे काय असं का चेहरा केला नाही. काका काय झालं? हे कार्ट मूळ नक्षत्रावर जन्माला आले, सगळ्या कुळाचा नायनाट करणार आहे. देव म्हणजे खरं आहे, खरं बोलतोय म्हणजे. अहो पण परवा गर्ग आले होते, गर्गाने एवढं सुंदर भविष्य सांगितलं आणि तुम्ही का असं सांगताय? गर्ग मूर्ख आहे, गणिताला चुकला. जसं त्या गर्गाला शिवी दिली, देव म्हणले आता ह्याचं सगळं संपलं म्हणजे, कारण मला बोलला ठीक आहे, पण आज तो माझ्या तो भक्ताला बोलतोय. आणि म्हणून मग जशी जी काय निर्जीव वस्तू त्या सगळ्याला आज्ञा केली आणि जी बेलना आली ती तोंडात बसलं बरं का, पाठीमाग पाटाने ठोकलं, वरवंटा हे सगळे मागं लागल्यावर काका पळाले. रस्त्यात नांगर आला आडवा तिकडून बरं का, जाग्यावर थांबला. बापरे, तसाच सुटला बाजूला. देवाने सोडलं का तर ब्राह्मणाच्या रूपात आलाय आणि भगवंत ब्राह्मण लक्षात ठेवा, नामदेव रायाचं ज्यावेळेस तरी तिन्ही लोकी श्रेष्ठ आहे.
त्रिलोकी श्रेष्ठ.
मग ते म्हणजे काका असा तुम्ही काका.
झाले असेच. काग भग रिटा अवघी मारिली बाळपणी, रांगता गोदने सारखा असे राक्षस सगळे देवाने मारले. आणि मग भगवंत रांगू लागले. रांगता रांगता भिंतीचा आधार घेतला. लक्षात घ्या, सगळ्या जगाला ज्याचा आधार आहे.
तळवे तळहात तळहात टेकत, तळवे तळहात तळहात टेकत, डाव्या गुडघ्याला गुडघ्याला रांगत, डाव्या गुडघ्याला गुडघ्याला रांगत, तळवे तळहात तळहात टेकत, तळवे तळहात तळहात टेकत, डाव्या गुडघ्याला
अजिबात खुर नाही, खुर नाही. अगदी त्याला बी कीर्तन ऐकू वाटते या माईकला. लागले, थोडे मोठे झाले आणि मग गावात बर का, ज्यावेळेस गावात चक्कर मारली त्यावेळेस सगळ्या म्हणजे राजाचा पोरगा आहे, चला रे म्हणजे काय म्हणतोय बघू, म्हणजे बोलू या रे म्हणजे काय, इथं तुमच्याकडे दही दूध नाही का? भरपूर आहे. अरे मग तब्येती तुमच्या अशा? अरे बाबा ताक आम्ही खातोय आणि ही दही दूध जाते गोकुळला. विठ्ठल विठ्ठल. अजिबात कुणाला काय देणे भानगडीत पडू नका, कारण डिस्टर्ब ते सगळ्यात वाईट आहे. नुसतं समोर सुद्धा कोणी यायचं नाही, शांत दगडासारखं बसून नाही काय. हो, सर्वांगाचं कान करून कीर्तन ऐकायचं. आणि म्हणून विचार काय, तुमच्या तब्येती अशा का मथुरेला आणि ताक ताक दिले तरी पाणी टाकून. हो पाहत नाही. मग तुम्ही मागत नाही का? अरे मागतल्या माल नाही, मार मिळेल म्हणजे, पण मी सांगतोय म्हणून मागा. आणि गेली सगळी आपापल्या घरी, कुणी जेवायला तयार नाहीत पोरं बरं का. का रे काय झालं? आम्हाला दही दूध पाहिजे. उद्यापासून ताकही बंद म्हणजे ना संध्याकाळी जेवण नाही. सगळ्यांनी आदर आदर माणसांनी उपाशी झाले.
अरे काय झालं, काय झालं, काय काय झालं? ताकही बंद केलं, भाकरी नाही रात्रभर उपास. तुझ्या नादाला लागून आमचं जमणार नाही बाबा. हो लक्षात घ्या, का नाही नाही जमणार. अरे उपाशी मरावं लागेल. अरे उपाशी मरू नका, मी त्याच्याकरता तर आलोय. ज्यावेळेस तुम्ही वाढणार होता आणि माझ्या सासऱ्याने तुम्हाला पंगत देण्याचं ठरवलं, त्या पंक्तीमध्ये कसं बसावं तुम्हाला कळत नव्हतं जेवायला. बसा रे जेवायला म्हणजे की शाळेत विद्यार्थी कशी बसतात, एका पाठोपाठ सगळ्या दोन लाईनी करून बसते. हे पा समोरासमोर तोंड करून बसा, मग ते समोरासमोर तोंड करून बसले. पंतरवाळ्या वाढायला सुरुवात झाली, ती काही वाढणार कमी नव्हती. पंतरवाळ्या वाढणारा पुढं वाढत गेला आणि कंबर हजार माग पाहिलं, सगळ्या पंतरवाळ्या खाऊन टाकल्या यांनी. अरे तुम्हाला एवढे कळत नाही का काय, पंतरवाळ्यावर वाढल्याला खायचं असतं जनक राजा. आणि मग प्रभू राम जर सासरे बुवा तुम्हाला पहिले सांगितले वाढणार आहे, त्यांच्या नादाला लागू नका तुम्ही. हो यांना अन्न म्हणजे काय खावं कसंही करणार नाही. पण नाही, तुम्हाला युद्धामध्ये मदत केली माझ्या जावायला, मला पंगतच द्यायची. आणि झालं पूर्ण वाढून झाले की बोकराचं लोणचं होतं, असं उचललं की त्या भ्याण्याची टन उडी मारली की वानरा राग आला. ए राम रावणाच्या युद्धामध्ये ह्याच्यापेक्षा उंच उडी मारली आणि तू माझ्यापेक्षा उडी मारतो, माझी उडी मारली दुसरे पंतरवळे त्याने मारली, अख्ख्या पंक्तीचा सत्यानाश केला वानराने. आणि मग प्रभूजी उभा राहिले, हे पहा तुम्हाला मी भरपूर देणार आहे, तिथे तुम्ही गोपाळ या आणि श्रीकृष्ण म्हणजे मी अवतार घेणार आहे. विठ्ठल विठ्ठल. हो मग म्हणजे असं जे मग चोऱ्याची सुरुवात केली, चोऱ्या झाल्या. विठोबा रुक्माई.
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा.